नमस्कार, Shraddhaa's Art of World या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी श्रद्धा परत घेऊन आले परत एक नवीन बिझनेस आयडिया. चला मग काय करूया, कुठेही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
इथं आपण चांगल्या क्वालिटीचा डिंक घेतलाय. डिंक आता आपण निवडून घ्यायचा आहे आणि आता काय करायचं आहे, एका मिक्सरच्या भांड्यात चालू बंद चालू बंद करत जेवढी आपल्याला फाईन पावडर काढता येईल तेवढी काढून घ्यायची. जेवढी बारीक करता येईल तेवढी करा. त्यानंतर ती आपण एका तसराळ्यात किंवा एका डब्यातच काढून घ्या, म्हणजे आपल्याला तीन दिवस ती ठेवायची आहे तूप घालून. इकडं आता मी तूप गरम करत ठेवलं आहे. प्रमाण आपण बघणार पुढं आहोत आणि जे प्रमाण तुपाचं दिले त्याचं निम्मं तूप इथं आपल्याला गरम करायचं आहे. गरम झालेलं तूप डिंकामध्ये घालायचं आहे. सगळा डिंक मिक्स करायचा आहे व्यवस्थित आणि तूप वर राहील डिंकावर असं बघायचं आहे आणि पूर्ण गार झालं की झाकून तीन दिवस ठेवायचं आहे. कमीत कमी दोन दिवस तरी डिंक भिजत राहायला पाहिजे. चौथे दिवशी आपण भेटणार आहोत. तूप वरपर्यंत आले बघा आणि झाकायचं आहे आणि ठेवून द्यायचं आहे. चौथे दिवशी आपण इतर सामान घ्यायचं आहे. आता पहिल्यांदा बदाम घेतलेत एक मिनिटभर. आता काय करा, सगळ्या गोष्टी मीडियम टू लोला भाजायच्या आहेत. एक दोन मिनिट बदाम भाजून झाले. आता पहिल्यांदा कढई गरम करून घेत जा नेहमी आणि मग गॅस बारीक करून पदार्थ एक एक घालायचे. आता एक दोन मिनिट बदाम भाजून झाल्यानंतर काजू घालायचेत. काजू आपण छान दोन मिनिट भाजून घ्यायचेत. बारीक गॅसवरच भाजा. आता दोन्ही छान भाजून झाले ते गार करत ठेवून द्यायचे. आता आपण सुकं खोबरं घेतलंय आणि ते आता बारीक गॅसवर आपण छान गुलाबी रंगावर भाजायचं आहे. आता बिझनेस करणार असाल तर मला असं वाटतं की शक्यतो किसलेलं खोबरं वापरत जावा, थोडे आपले कष्ट कमी होतात. सगळंच आपण करतो म्हणलं तर आपण खूप दमून जातो, त्यामुळे ज्या गोष्टी सोप्या असतील त्या सोप्या आपण घ्यायच्या आहेत. आता किसलेलं खोबरं घेतले ते सुद्धा कोरडं आपण गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. इथं आज आपण करणार आहोत डिंकाचे लाडू, पण आपण करणार आहोत ती पद्धत पूर्ण वेगळी आहे. आता हे बघा किती छान मस्त रंग चढलाय. छान खरपूस भाजून घेतलं ना तर आपले पदार्थ जास्त काळ टिकतात.
हे बघा, आता खोबरं सगळं काढून घेऊया आपण एका वेगळ्या ताटलीत, ते गार करत ठेवायचं आहे. आता खसखस इथं घेतली आहे, खसखस आता आपण भाजून घेणार आहोत. आता मी जे प्रमाण दिले खसखसचं ते थोडं कमी प्रमाण आहे. हे आपण बिझनेस करणार असू तर, पण जर तुम्हाला घरात करायचं आहे तर ह्याची क्वांटिटी जास्त तुम्ही वापरू शकता. पुढं जे प्रमाण आहे त्याच्या दुप्पट तिप्पट प्रमाण घेतलं तरी तुम्ही चालू शकता. पण बिझनेसला खसखस वापरायची असेल तर खूप कमी वापरा, कारण प्रचंड महाग आहे, तिथं आपलं कॉस्टिंग वाढतं. आता आपण काय करणार आहोत, सगळं कोरडं भाजून झालंय, जे तूप आपलं राहिलं होतं ते थोडंसं घेतलंय आणि या तुपामध्ये आता गोडांबी घालणार आहे. आता गोडांबी तुमचं परत ऑप्शनल आहे, गोडांबी तुम्हाला घालायची असेल तर परत कॉस्टिंग वाढणार आहे. घरी खायचं असेल तर गोडांबी वापरा आणि बाहेर असेल तर गोडांबी शक्यतो वापरू नका बिझनेससाठी, किंवा वापरायचा असेल खसखस जास्त वापरणार, गोडांबी वापरणार तर त्यानुसार तुम्ही पुढं रेट तुमचे वाढवा. ते तुम्ही तुमच्या कस्टमरवर सगळं अवलंबून आहे. तुमचं कस्टमर बेस किंवा कस्टमर तुमचे पैसे द्यायला तयार असेल तर सगळ्या गोष्टी तुम्ही घालू शकता आणि त्याचं कॉस्टिंग पुढं वाढवू शकता. ते मी पुढं सांगितलंच आहे की किती रुपयाला काय, सगळं आपण पुढं बघणार आहोत. आता गोडांबी छान भाजून झाली आहेत. आता आपण घालणार आहोत खारकेचे तुकडे. खारकेचे तुकडे इथं आता आपण चांगले चार मिनटं पाच मिनटं भाजून घेणार आहे बारीक गॅसवर. आता मला असं वाटतं की तुम्ही जर खारीक पूड घेतली तरी चालू शकती, पण ती पण थोडंसं तूप घालून छान भाजून घ्या आणि मग तीही मिक्सरवर तशीच फिरवा, म्हणजे मऊ होईल. आणि खारीक तुकडे असतील तर ती भाजायची आणि आपण मिक्सरवर काढायची. एक पाच सहा मिनटं छान भाजून झाली आहे खारीक. आता हे सगळे पदार्थ पूर्ण गार करायला ठेवून द्यायचे आहेत. खोबरं, खसखस, खारीक, ड्रायफ्रूट सगळं आपण आता काय करणार आहोत, सगळं गार करायला ठेवून देणार आहोत. आता काय करायचं आहे, हे सगळं गार होतंय तोपर्यंत जर तुमच्याकडं पिठी साखर नसेल तर आपण काय करायचं आहे, ती मिक्सरवरनं काढून घ्यायची आहे. आणि जर विकतची असेल तरी ती सुद्धा मिक्सरवर एकदा फिरवून घ्यायची आहे, कारण असं आता ही विकतची आहे पण त्याचे असे गठ्ठे गठ्ठे होतात, त्यामुळे ती मिक्सरवरनं फिरवून घ्यायची. जर घरात पिठी साखर केली तर महत्त्वाची टीप, चाळणीनं चाळून घ्या, मैद्याच्या चाळणीनं चाळा. आता मी पिठी साखर मिक्सरवर फिरवली आहे, आता ड्रायफ्रूट्स घालते आहे. तुम्ही म्हणाल नाही तर कसला घाणेरडा मिक्सर वापरला आहे, कमेंट येतात, तर तसं नाही मैत्रिणींनो. ह्याच्यात मी आता साखर, पिठी साखर फिरवली आहे, त्याच्यातच आता सगळं आपण फिरवणार आहे. आता परत तुमच्या आवडीनुसार कमी जास्त, म्हणजे अगदी बारीक फाईन पावडर हवी आहे, का जरा भरड चालेल, हे तुम्ही तुमच्या ह्यानं ठरवा. खोबरं पण मी थोडंसं तसंच ठेवले, बाकीचं सगळं बारीक करून घेते. म्हणजे थोडंसं खोबरं दिसताना सुद्धा छान दिसतं लाडवात आणि बाकीचं सगळं आपण बारीक करून घेणार आहोत. हे बघा, थोडं आहे राहिलेलं ते त्याच्यात घालते. एक एक सगळं आता जे काढणार मिक्सरवरनं ते आपण याच्यात घालणार. आता खसखस आपण थोडी घेतली आहे म्हणून मी तशीच घालते, गोडांबी तशीच घालते आणि आता खारीक मिक्सरवरनं फिरवून घेणार आहोत. जर तुम्ही खसखसचं प्रमाण वाढवलं तर निम्मी खसखस मिक्सरवरनं फिरवून घ्या आणि निम्मी तशीच घाला. कसं असतं की तुमचा कस्टमर तुमचं प्रोडक्ट बघितल्यानंतर त्याला समजतं की याच्यात काय काय घातलंय. मग खसखस दिसली की माणसाला समजतं की बाबा नाही, यांनी घातलेली आहे खसखस आणि खसखस खूप महाग आहे. आता हे सगळं छान आपण मिक्स करणार आहोत. हे मिक्स करून घेतलं की आता यामध्ये आपण काय करायचं आहे, एक अख्खा जायफळ हे करून घेतलेला आहे, किसून घेतलेला आहे, ते घातलेलं आहे. आता जो डिंक आहे तीन दिवस भिजत ठेवला आहे आपण, तो पण आता मिक्सरवरनं फिरवून घ्यायचा आहे. आधी असा सुट्टा करून घ्या चमच्यानं, छान भिजला गेलाय आणि असा भिजला गेलेला डिंकच खूप पौष्टिक असतो. खूप महत्त्वाची टीप आहे. बाळंतिणीला द्यायचा असेल तर असेच लाडू करत जा, तीन दिवस डिंक भिजला गेला पाहिजे. आता हे सुद्धा तुम्ही मिक्सरवरनं काढून घ्यायचं आहे. आता मी तर कमी प्रमाणात आहे म्हणून मी घेत नाही आहे, पण मिक्सरवरनं काढा फार महत्त्वाचा आहे, म्हणजे आपल्याला पुढं त्रास होणार नाही. जेव जेवढं सोपं तुम्हाला करता येईल ते मी तुम्हाला सांगत असते. आता एका परातीत आपण जे प्रमाण तुपाचं घेतलंय त्याचं निम्मं तूप इथं एका परातीत काढायचं आहे. हात स्वच्छ साबणानं धुवायचा आहे, पुसून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला सात ते आठ मिनिटं आपलं तूप फेसून घ्यायचं आहे. पाच मिनिटं सलग फेसा, खूप महत्त्वाचं आहे. आणि या पद्धतीनं लाडू केले तर तुमच्या लाडवाची चव ही एक वेगळी आहे. तुम्ही एरवीचे लाडू खा आणि हे लाडू खा डिंकाचे, आणि मला तुम्ही कमेंट करून सांगा की कसे खरंच चांगले झालेत का किंवा अजून काय हवंय हे पण तुम्ही मला सांगू शकता. पाच सहा मिनिटं छान मस्त फेटायचं आहे. आता तुम्हाला इथे फेटायचा कंटाळा असेल, मोठा प्रमाण असेल तर तुम्ही बीटरचा वापर करू शकता आणि बीटरवर तूप आपण छान फेसून हे सॉरी फेटून घेऊ शकता. सात मिनिटानंतर मी आता काय करते, थोडंसं पिठी साखर घालते, फेटायचं, पिठी साखर घालायची, फेटायची, थोडी थोडी करत सगळी पिठी साखर आपण ह्याच्यात घालून घेणार आहोत. आणि सगळी पिठी साखर घालून झाली ना, मग त्याचं टेक्स्चर बघा तुम्ही. तुम्ही जसं केक करता आणि बटर आयसिंग असतं ना, आहा हा, तसं आपलं तयार होतं. आणि खरंच हा सुंदर होतो लाडू. मी सांगणार नाही, आता तुम्ही लाडू करा आणि मला सांगा की खरंच सुंदर झालेत का नाही लाडू ते.
आणि अशा प्रकारे सगळं पिठी साखर आपण घालून घेतली आहे. सगळं छान मिक्स करायचं आहे. जसं सांगितलंय त्या पद्धतीनं करत गेलात तर तुमचं जे प्रोडक्ट आहे ते एक नंबरच प्रोडक्ट होणार आहे. आणि अशा पद्धतीनं लाडू केले तर लोकं तुम्हाला घरी येऊन ऑर्डर देणार आहेत. आता जो डिंक आहे मिक्सरवरनं आपण फिरवून घेतला आहे तो आता ह्याच्यात घालायचा आहे. आणि आता एक एक सगळं आपण घालायचं आहे. आता सगळं प्रमाण घालून झाल्यानंतर मग बघा की तुम्हाला तूप लागणार आहे का, पण मला असं वाटत नाही वर तूप घालायला लागेल, कारण आपल्या डिंकात तूप आहे हे लक्षात घ्या. आणि तूप बाकीचं आपण फेसलेलं आहे. लागलं तर नंतर तुम्ही एखादा चमचा घालून घेऊ शकता. सगळं तर डिंकसुद्धा ह्याच्यात घालून झालाय. आणि आता आपण बाकीचं मगाचं मिश्रण आहे ते सगळं याच्यात घालून घ्यायचं आहे. थोडं बारीक सगळ्याची पावडर केली ना तर लाडू अजून सुंदर होतो. काहींना खरखरीत आवडतो, काहींना फाईन आवडतो. तुमच्या आवडीवर, तुमच्या टेस्टवर तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि आता हे सगळं मिश्रण मिक्स करायचं आहे. छान सगळं एकसारखं करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला सांगते की हे असं करून तुम्ही ठेवलं, दुसरे दिवशी लाडू वळले तरीही ते लाडू तितकेच सुंदर वळले जाणार आहेत. त्यामुळं जेव्हा बिझनेस करताना तेव्हा तुम्हाला तो पदार्थ करायचा कंटाळा नाही आला पाहिजे किंवा टेन्शन नाही आलं पाहिजे, अरे ऑर्डर आली आहे आता कसं, असं नाही व्हायला पाहिजे. किती सुंदर लाडू वळला जातोय बघा. खूप छान लाडू होतात. तुमच्या आवडीनुसार लहान आणि मोठा तुम्ही लाडू वळायचा आहे. तुम्ही आता नगावर विकणार आहात, किलोवर विकणार आहात, त्याच्यानुसार तुम्ही लाडू करायचे. असा हा सुंदर देखणा लाडू आपला तयार झालेला आहे. पांढरा शुभ्र माझं नेहमीच आहे, देखणं पाहिजे पहिला. आता आमच्या इथे एक आजी आहेत, त्या डिंकाचे सगळे लाडू करून विकतात. आमची आई आणायची त्यांच्याकडनं. तर त्या काय करायच्या ना, तर असा खूप मोठा, मी कधी ग्रॅम नाही बघितलं, पण साधारण मी दाखवते त्याच्यापेक्षा सुद्धा जरा मोठा असेल किंवा तेवढा, असा मोठा लाडू ना त्या तीस रुपयाला द्यायच्या. खूप मोठा लाडू असा असायचा तो. तर तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार बघा की किलोवर देता हे, पण मला असं वाटतं की लाडू हे छोटे छोटे असावेत जरा, आणि असे पौष्टिक तर जरा लहानच असावेत. म्हणजे एखादा लाडू तुम्ही खाल्ला आणि वर दूध पिलं तर काम होण्यासारखं आहे. असा मोठा लाडू करायचे. पण हा नको लाडू, आपण नेहमीप्रमाणे सगळे बाकीचे लाडू छोटे लाडू करून घेऊया. मी तुम्हाला ऑप्शन सांगते की ते अशा त्या विकतात, अजूनही विकतात त्या आजी, पण तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार, तुमच्या कस्टमर बेसनुसार, तुमच्या ह्यानुसार तुम्ही लाडू करा. आणि आता हे सगळे लाडू आपण करून घेऊया, म्हणजेच बांधून घेऊया.
आणि एकदम सोपे पटपट बांधले जाणारे लाडू तयार होतात. बिझनेस करायचे असतील ना तर काही गोष्टी कॉम्प्रोमाइज करायला लागतात. इथं स्ट्रिक्टली मी तुम्हाला सांगते, गुळाचा वापर करायचा नाही. असे सगळे लाडू बांधून झालेत. गुळाचा वापर करायचा आहे तर तुम्ही बाकीच्या पद्धतीनं करू शकता, बाकीच्यानुसार. असे सगळे लाडू आपले तयार झालेत. खसखस एवढी कमी घातली तरी त्याच्यात दिसते, दिसते का तुम्हाला? अशा प्रकारे सगळे लाडू आपण केलेले आहेत. आणि आता हे लाडू आपण त्याचे दोन भाग करून बघू कसे दिसतायत. चवीला तर खूप सुंदर होतातच. आता अजून मला सांगायचं आहे की साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही थोडं कमी केलं तरी चालू शकेल, जे पुढं प्रमाण देणार आहे ते. पण बिझनेस करायचा असेल तर हे प्रमाण परफेक्ट आहे असं मला वाटतं. आता बघा किती सुंदर लाडू झालेत आपले. आणि आता तो त्याचे दोन भाग करून दाखवते. आहा हा हा, चला लाडू करून झालाय, रेसिपी झाली. आता कॉस्ट डिंकाचे लाडू करण्यासाठी आपण डिंक इथं तीनशे पन्नास ग्रॅम घेतलाय, एकशे चाळीस रुपये. सुकं खोबरं अर्धा किलो एकशे ऐंशी रुपये. खारीक तुकडे पाचशे ग्रॅम एकशे सत्तर रुपये. तुम्ही खारीक पावडरसुद्धा वापरू शकता. बदाम दीडशे ग्रॅम, काजू दीडशे ग्रॅम, एकशे साठ एकशे ऐंशी. हे मी रिटेल सगळे प्राईस धरलेत, होलसेल नाही. होलसेल तुम्ही घेतलं तर तुम्हाला अजून स्वस्त पडणार आहे. खसखस पंचवीस ग्रॅम. आता मी जसं तुम्हाला सांगितलं की आपण खसखस पूर्वी खसखस खूप वापरायचे, पण सध्या खसखस खूप महाग झाली आहे, प्रचंड महाग झाले. त्यामुळं आपल्याला जेव्हा आपण बिझनेस करणार तेव्हा दिसण्यासाठी आपल्याला ही पंचवीस ग्रॅम खसखस वापरायची आहे. त्याचे पंचावन्न रुपये झालेत. तूप चारशे ग्रॅम अडीचशे रुपये. आता तूप चारशे ग्रॅम आहे, तुम्ही कमी अजून करू शकता. साखर इथं पिठी साखर घेतली आहे एक किलो पन्नास रुपये. सुंठ पावडर पंचवीस ग्रॅम पाच रुपये. जायफळ एक मोठं वापरलं आहे, अखंड जायफळ याच्यात आपल्याला लागणार आहे दहा रुपये. आता हे सगळ्याचं कॉस्टिंग जाते बाराशे रुपये. शंभर रुपये त्यात ॲड केलेत, आपण मिक्सर फिरवणार, गॅस किंवा इतर, तेराशे रुपये आपल्याला खर्च आलेला आहे एवढ्या सगळ्याला. तेराशे रुपयात आपलं तीन हजार पंच्याहत्तर ग्रॅम, मी तीन किलोच धरते, पंच्याहत्तर ग्रॅम धरलं पण नाही आहे पुढं, मी तीन किलो आपले लाडू तयार होतात. हे सगळा आपला रिटेल आहे. होलसेल घेतलं तर अजून स्वस्त पडतं. सातशे रुपये ते हजार रुपये किलोनं आपण जर या पद्धतीनं लाडू करणार असू तर सहज विकले जाणार सातशे रुपये ते हजार रुपये किलो. परत तुम्हाला मी नेहमी सांगते त्याप्रमाणे की तुमचा एरिया, तुमचा कस्टमर बेस काय आहे यावर तुमचं एम आर पी अवलंबून आहे.
मग तीन किलो साधारण आपल्याला या तीन किलो लाडवात आठशे रुपये प मिळतात. आठशे रुपये ते सुद्धा हे सगळं रिटेल आहे. साधारण हजार रुपये सुटायला काही हरकत नाही. माझ्या अंदाजानं हजार रुपये ते अकराशे ते बाराशे रुपये आपल्याला तीन किलो हजार रुपये जरी धरलेत तरी तुम्हाला मिळणार आहे. दीड किलो पाचशे, म्हणजे यानुसार आपलं होलसेल तुम्ही क घ्या. होलसेल न सगळं करून अशा प्रकारे तुम्ही, आणि हे मी सोप्या पद्धतीनं दाखवलेले आहेत लाडू की करायचं टेन्शन नाही, पाकाचं टेन्शन नाही. आज सगळं करून ठेवलं, उद्या तुम्ही वळले, खूप सुंदर लाडू होतात.
व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला समजलं असेल की आता आपण गुळाचा वापर न करता साखर वापरलेली आहे. आता मला असं वाटतं की जेव्हा आपण बिझनेस करतो किंवा एखादा पदार्थ करतो तर तो पदार्थ करताना आपल्याला कंटाळा यायला नाही पाहिजे, असं मला वाटतं की तुम्हाला असं ते काम करताना आनंद व्हायला पाहिजे. आता जेव्हा आपण किंवा मी पण आधी करायचे की डिंकाचे लाडू, तर गूळ फक्त मेल्ट करायचा, घालायचं आणि लाडू वळायचे. पण काय व्हायचं की थोडं झालं की पुढचे लाडू असे कोरडे कोरडे की पटकन छान वळले जात नाहीत. मग त्याच्यासाठी हा पर्याय आहे जेव्हा बिझनेस करणार आहे, कारण बिझनेस करणार तर तुमची क्वांटिटी खूप असणार आहे. घरी करणार आहे तुम्ही जे नेहमी बाकीचे व्हिडिओ बघितले त्यानुसार तुम्ही डिंकाचे लाडू केले तरी चालतात. पण जेव्हा बिझनेस असेल तेव्हा मात्र साखरेचे केले तर तुम्हाला वडा म्हणजे सॉरी वळायलाही त्रास होणार नाही. तुम्ही आदल्या दिवशी करून ठेवलं, दुसऱ्या दिवशी सुद्धा लाडू वळले तरी चालतात. पण गुळाच्या पाकाचे तसं होणार नाही, तुम्हाला लगेचच वळायला लागणार. त्यामुळे मी फक्त माझ्या मैत्रिणींना बिझनेस करण्यासाठी नुसतंच प्रोत्साहन नाही तर त्यांना तो पदार्थ करायला सोपं जावं आणि त्यांना आनंद मिळावा ह्याचा विचार करून मी पदार्थ तुम्हाला इंट्रोड्यूस करत असते बिझनेससाठी. तर अशा पद्धतीनं तुम्ही लाडू करून बघा, स्वतः खाऊन बघा, तुम्हाला आवडले तर तुम्ही ते करून इंट्रोड्यूस करू शकता. चला, व्हिडिओ आवडला तर काय करायचं आहे, लाईक करायचं आहे, जास्तीत जास्त शेअर करायचं आहे आणि चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. आणि हां, डिंकाच्या लाडवाला शेल्फ लाईफ आपली छान व्यवस्थित एक महिना सुन जास्तच राहतात, पण मी नेहमी कमी तुम्हाला सांगत असते की एक महिना ते सुंदर राहतात लाडू, करून बघा. चला परत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत टाटा बाय बाय.